सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मी तेजश्री आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. स्वामींच्या आशीर्वादाने तुमचा प्रत्येक दिवस सुखाचा समाधानाचा जावो हीच महाराजांच्या प्रार्थना चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, उद्या मंगळवार आहे. मंगळवार शुक्रवार म्हटलं की कुळदेवीच्या सेवेसाठी अतिशय प्रभावी दिवस. दुर्गाष्टमी असेल, पौर्णिमा असेल, आपण या दिवशी आपल्या कुळदेवीची माता लक्ष्मी व भगवान श्रीहरींच्या सेवा उपासना करत असतो. तर आज त्यातीलच एक अतिशय महत्त्वपूर्ण सेवा मी सांगणार आहे. लक्ष्मी प्राप्तीसाठी, प्राप्त लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी, अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी ही सेवा तुम्हाला करायची आहे. तर ही सेवा काय आहे ते आपण पाहणारच आहोत. त्यापूर्वी बघा, आपल्या घरात येणारा पैसा, लक्ष्मी स्थिर राहावी, आपल्याला अष्टलक्ष्मी प्राप्त व्हाव्यात यासाठी आपण अनेक सेवा उपासना करत असतो. ज्याबद्दल मी सांगितलेलं होतं की श्रीसुक्तचं पठण तुम्हाला दररोज करायचं आहे, महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे, विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र याचं पठण तुम्हाला सातत्याने करायचं आहे. व्यंकटेश स्तोत्र कमीत कमी तीन वेळा तरी आपल्याला म्हणायचं आहे. यामुळे काय होतं तर भगवान श्रीहरी आणि माता लक्ष्मी यांचा आपल्या क कुटुंबात, आपल्या घरात वास्तव्य राहतं आणि त्यांचा अखंड आशीर्वाद आपल्या कुळाला लाभत असतो. तर आजची सेवा आपण काय पाहणार आहोत तर कवड्या. बघा, कवडी ही माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. कवडी ही लक्ष्मी प्राप्तीसाठी कवडीवरती अनेक उपाय केले जातात. अक्षय तृतीयाला असेल, लक्ष्मीपूजनाला असेल तर कवडीचे अनेक उपाय केले जातात. तर आता कवड्या तुम्हाला धार्मिक दुकानात मिळतील, पण मी या केंद्रातून घेतलेल्या आहेत. आता ह्या लहान मोठ्या आहेत, पॅकेटमध्ये येतात, त्यामुळे लहान मोठ्या आलेल्या आहेत. आता मी ही पहिल्यांदाच कवड्यांची सेवा करते, पण ही खूप प्रभावी सेवा आहे. आणि मी काकांना याबद्दल संपूर्ण माहिती विचारली, कारण की खूप जणांकडे या कवड्या मी पाहिलेल्या होत्या, पण मला आणायला म्हणजे बघा, जेव्हा स्वामींची इच्छा असेल तेव्हाच एखादी गोष्ट आपल्या हातून घडत असते. त्यामुळे माझ्या मनात खूप दिवस होतं, पण या कवड्या मला काही घेता येत नव्हत्या. म्हणजे खूप महाग नाही आहेत ह्या, पण काही कारणास्तव त्या राहून जात होत्या घ्यायच्या, आणि सेवा मला याची करायची होती, पण याची पूर्ण माहिती घेतल्याशिवाय सेवा करणं योग्य नाही, त्यामुळे मीही आणल्या नव्हत्या. त्यानंतर काकांना याबद्दल केंद्रात गेल्यानंतर विचारलं आणि आता ह्याला स्वामी समर्थ प्रकट दिनाच्या सेवेच्या वेळेस ह्या कवड्या मी घरी घेऊन आलेली आहे. आता या कवड्या आपल्या घरात कधी स्थापन करायच्या तर तुम्ही मंगळवारी करू शकता, शुक्रवारी करू शकता, पौर्णिमेला करू शकता, अष्टमीला करू शकता, पण शक्यतो मंगळवारी केल्या तर अतिशय चांगलं आहे. कारण की मंगळवार हा कुळदेवीचा किंवा लक्ष्मीचा महत्त्वाचा दिवस मानला जातो. तर आपल्याला काय करायचे तेच आता पाहायचे. तर या कवड्या तुम्हाला मिळतात, त्याच्यासोबत तुम्हाला केशरयुक्त हळदीची एक पुडी मिळते आणि त्याच्यात छोटंसं पिवळं वस्त्र मिळतं. तर हे सगळं तुम्हाला त्या पॅकेटमध्ये मिळतं. केंद्रातून जर घेतलं तर असं पिवळं वस्त्र त्याच्यासोबत आलेलं आहे. तर हे सगळं केंद्रातल्या पुडीमध्ये आहे. आणि जर तुम्ही बाहेरून विकत घेणार असाल तरीही तुम्हाला पांढऱ्या कवड्या आणायच्या आहेत आणि त्या हळदीने पिवळ्या करायच्या आहेत. आता बघा, आपण देवघरात कोणतीही देवांच्या संबंधित रिलेटेड गोष्ट आणतो किंवा अगदी स्वा कोणतीही मूर्ती आणतो तेव्हा प्रथम त्यांना अभिषेक घालत असतो. तर अभिषेक घालायचा आहे. आता तुम्ही दुधाने अभिषेक घालू शकता, पंचामृताने घालू शकता किंवा फक्त जलाभिषेक घालता घालू शकता. आता अभिषेक घालताना तुम्हाला श्रीसूक्त पठण करायचं असेल तर श्रीसूक्त करू शकता किंवा नवार्णव मंत्र किंवा ओम महालक्ष्मीची विद्महे विष्णुपत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात, ओम महालक्ष्मीची विद्महे विष्णुपत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात, ओम महालक्ष्मीची विद्महे विष्णुपत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात असा मंत्र म्हणून तुम्ही लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणून कवड्यांना अभिषेक घालून घ्यायचा आहे. अभिषेक घातल्यानंतर कवड्या स्वच्छ पुसून घ्यायच्या आहेत आणि आपल्याला त्या स्थानापन्न करायच्या आहेत. पण त्या जागेवरती देव्हाऱ्यात ठेवण्यापूर्वी तुम्हाला त्याच्यावरती सेवा करायची आहे. तर सेवा काय करायची आहे तेही पुढे पाहूयात. आता या कवड्या देव्हाऱ्यात ठेवण्यासाठी आहेत. याच पद्धतीने तुम्ही दुसरीसुद्धा पोटली तयार करू शकता. तुम्ही जिथे बिझनेस करता किंवा तुमचं ब्युटिक आहे किंवा तुमचं कोणताही व्यवसायाचा गाळा असेल, ठिकाण असेल, तिथेही तुम्ही या ठेवू शकता, तिजोरीतही ठेवू शकता आणि देवाऱ्यातही ठेवू शकता. फक्त याच्यावरती सेवा करणं महत्त्वाचं आहे आणि सेवा करून या आपल्याला ठेवायच्या आहेत. त्या ज्या कवड्या आहेत आपल्याला सात कवड्या घ्यायच्या आहेत आणि त्या सातही कवड्या पिवळ्या करायच्या आहेत. त्यामध्ये हळदसुद्धा आहे आणि जरी तुम्ही बाहेरून आणल्या तर घरातील हळदीने त्या पिवळ्या करायच्या. त्यानंतर आपल्या उजव्या हातात घ्यायच्या आहेत आणि उजव्या हातात घेतल्यानंतर त्याच्यावरती सेवा करायची. आता सेवा काय करायची तेही आपण पाहणार आहोत. तर सेवा करताना स्वामींची सेवा सुरुवात करायची, स्वामी स्तवन एक वेळा पठण करायचं आणि अकरा माळी श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ अशा अकरा माळी तुम्हाला जप करायचा आहे स्वामी समर्थांचा. त्यानंतर श्रीसूक्त बघा, आपल्या नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये श्रीसूक्त आहे. नित्यसेवेच्या ग्रंथातील श्रीसूक्तचं पठण तुम्हाला करायचं आहे. हरिओम हिरण्यवर्णा हरिणी सुवर्णरजस्त्रजाम चंद्रा हिरण्यमय लक्ष्मी जात वेदोम आवह ताम आवह जात वेदो लक्ष्मी मनपगामिनीं यस्या हिरण्यविंध्य गामश्व पुरुषान्नहम. आता हे म्हणून म्हणून माझंही पाठांतर झालेलं आहे.
श्रीसुक्त आपल्या घरात पठण केल्यामुळे लक्ष्मी स्थिर होते. तर ह्या कवड्या आपल्या हातात घ्यायच्या आहेत आणि सोळा वेळा, सोळाच वेळा तुम्ही पहिल्यांदा जर स्थापना करणार असाल कवड्यांच्या आपल्या देव्हाऱ्यात तर सोळाच वेळा तुम्हाला श्रीसुक्तचं पठण करायचं आहे. बघा, ज्यांच्या आधी स्थापना केलेल्या आहेत त्यांच्यासाठीही मी सेवा सांगते, पण ज्यांनी पहिल्यांदा करणार आहेत नव्याने तर त्यांनी अकरा वेळा अकरा माळी श्री स्वामी समर्थ जप, सोळा वेळा श्रीसुक्तचं पठण. ही सगळी तुमची सेवा चालू असताना धूप आणि दीप लावून घ्यायचा आहे. आपल्या कपाळालाही हळदी कुंकू लावावं, आपल्या कुळदेवतेंचं स्मरण करावं आणि त्यानंतर आपल्या देव्हाऱ्यात हे स्थापन करावं. हळदी कुंकू लावून घ्यावं. त्यानंतर आपल्या कुळदेवतेचं स्मरण, माता लक्ष्मीचं स्मरण आणि तुमचे जी देवी असेल त्यांचं नामस्मरण करावं आणि त्यानंतर ह्या आपल्या देव्हाऱ्यात स्थापना करायच्या आहेत. आता मी ज्या पद्धतीने तांदळात ठेवलेल्या आहेत या पद्धतीनेही तुम्ही ठेवू शकता, पण जर तुमच्याकडून दररोज याची सेवा होणार नसेल किंवा धूळ खूप आहे आणि धूळ खूप धूळ बसते कवड्यांवरती, तांदळावरती, तर तुम्ही पिवळ्या वस्त्रामध्ये या झाकून देव्हाऱ्यात ठेवू शकता किंवा अगदी अशा पद्धतीने सुद्धा तांदळात तुम्ही ठेवू शकता. दोन्हीही पद्धतीने ठेवू शकता, दोन्हीही पद्धतीने त्या ठेवल्यात तरी चालतात. तर या पद्धतीने कवड्या संपूर्ण मांडणी करून घ्यायची. देव्हाऱ्यात सात कवड्या मांडायच्या, अखंड अक्षदा तांदूळ घ्यायचे, त्याच्यावरती हळदी कुंकू व्हायच्या, त्यानंतर कवड्या ठेवून घ्यायच्या, कवड्यांना हळदी कुंकू लावायचं, स्वतःला हळदी कुंकू लावून घ्यायचं, धूप दीप ओवाळायचं आहे. आता सोळा वेळा श्रीसुक्त पठण झाल्यामुळं बघा त्या सिद्ध होतात. सिद्ध झाल्यानंतर तुम्हाला काय करायचे तर देव्हाऱ्यात तुम्ही ठेवू शकता. आता जिथे श्रीयंत्र ठेवता त्याच्या शेजारी ठेवू शकता, पायरीवरती जिथे तुम्हाला जागा असेल त्या ठिकाणी ठेवू शकता. धूपम दीपम अग्रयामी, धूपम दीपम अग्रयामी असं म्हणून माता लक्ष्मीला प्रार्थना करायची की आमच्या घरात सदैव तुझा वास राहो, सदैव तुझी कृपा आमच्या घरावरती राहो, अशी माता लक्ष्मीला प्रार्थना करायच्या व या कवड्यांची स्थापना आपल्या ग देव्हाऱ्यात करायची आहे. जर तुम्हाला बिझनेसच्या ठिकाणी करायची असेल तिथेही तुम्ही तिजोरीत ह्या पिवळ्या वस्त्रात, पिवळ्या पोटलीत बांधून तुम्ही देह तिथे ठेवू शकता. पण या वरच्यावर याच्यावरती सेवा व्हायला हवी. मंगळवारी, शुक्रवारी धूपदीप ओवाळायचा आहे आणि प्रत्येक मंगळवारी, प्रत्येक पौर्णिमेला जर तुम्हाला जमलं, आता बघा मंगळवारी नाही झालं शक्य तर तुम्ही कमीत कमी पौर्णिमेला तरी याच्यावरती पुन्हा आपल्या उजव्या हातात घ्यायच्या, एक माळ स्वामींची जप करायची व श्रीसुक्तचं पठण तुम्हाला याच्यावरती सोळा किंवा एकवीस वेळा करायचं आहे. श्रीसुक्त सोळा वेळा जेव्हा आपण वाचतो तेव्हा बघा पंधरा वेळा फक्त वाचन करायचं व एकदाच फलश्रुती हात जोडून म्हणायची असती, हे सगळ्यांना माहीत असेल. तर ज्यांना ज्यांना आपल्या घरात अखंड लक्ष्मी राहावी किंवा लक्ष्मी प्राप्तीच्या सेवांमध्ये तुम्हाला कवडी आणायची असेल तर अवश्य केंद्रामध्ये ह्या उपलब्ध आहेत. केंद्रातून आणा, धार्मिक दुकानातून आणा आणि या पद्धतीने सेवा करून आपल्या देव्हाऱ्यात, तिजोरीत किंवा बिझनेसच्या ठिकाणी ठेवा. बघा आपण खूप कष्ट करत असतो पण त्या कष्टाला कुठेतरी नशिबाची साथ असावी लागते.
आणि जिथे भगवान श्रीहरींच्या सेवा होतात जी तिथे माता लक्ष्मी अखंड वास करते आणि कुळदेवतेची, गुरूंची सेवा ज्या घरात होते तिथेही त्यांचा वरदहस्त सतत असतो. त्यामुळे ज्यांना कुळदेवीच्या सेवा करायच्या आहेत, ज्यांना पिवळी कवडी अवश्य आणायची आहे त्यांनी अवश्य उद्या मंगळवार आहे आणू शकता, येणाऱ्या शुक्रवारी आणू शकता. चैत्र पौर्णिमा येते तर चैत्र पौर्णिमेला आणू शकता. बघा, देवीच्या वारांदिवशी तुम्ही ही कवडी आणू शकता, पण मंगळवारी जर स्थापना केली तर अतिशय उत्तम. त्यामुळे उद्या आणल्यात आणि उद्या स्थापना केलीत तरी चालेल. आणि प्रत्येक मंगळवारी, प्रत्येक शुक्रवारी या कवड्यांची सेवा झाली पाहिजे. म्हणजे काय, कमीत कमी एक वेळा तरी तुम्ही श्रीसूक्त पठण करायला हवं. बघा, श्रीयंत्र नुसतं घरात आणून ठेवलं किंवा कवड्या आणून ठेवल्या म्हणजे लक्ष्मी प्राप्ती होणार आहे का? तर नाही, ते सिद्ध करायला हवं. वेळच्या वेळेस ते चार्ज झालं पाहिजे, त्याच्यावरती सेवासुद्धा झाली पाहिजे. त्यामुळे बघा, तुम्ही त्या नुसत्या कवड्या आणून ठेवायच्या नाहीत, त्यांच्यावरती मंगळवारी कमीत कमी बघा मंगळवारी करा, पौर्णिमेला करा, अष्टमीला किंवा शुक्रवारी तरी सेवा अवश्य करा. तर ही कवड्या लक्ष्मी प्राप्तीसाठी अतिशय महत्त्वाच्या आहेत. बघा, अक्षय तृतीयेला लवकरच मी या कवड्यांच्याबद्दल एक सेवा घेऊन येणार आहे. खूप प्रभावी सेवा आहे. अनेक स्वामी सेवेकरी या सेवा करतात, अनेक महिलांनी ही सेवा केलेली आहे. त्यामुळे या सेवा सगळ्यांनी करायच्या आहेत. तर झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.